नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी नोकरी कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे पहा मित्रांनो, नवीन भरती सुटलेलं बघा, ITBPची भरती. तर ITBPचा फुल फॉर्म आहे इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस. जो SSGD वगैरे भरती घेते त्यात ITBPची पदं भरली जातात मित्रांनो. पण आता ITBPने काय केलं आहे, त्यांची एक स्पेशल भरती सोडलेली आहे. SSGD through ती कॉन्स्टेबलची पदं भरली जातात मित्रांनो. आता आपण इंडो तिबेटियन बॉर्डर ITBPमध्ये कोणती पदं भरणार आहे ते मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगतो पुढं. आता तर बघा फिलहाल की <clears throat> ITBPमध्ये 526 जागांची भरती आहे मित्रांनो. तर हे बघा, भरतीची पूर्णपणे GRची मी स्क्रीनशॉट टाकला तुम्हाला. बघा, Indo Tibetan border police force, ministry of home affairs, detail advertise for recruitment to the post of sub इन्स्पेक्टरची post आहे मित्रांनो. Sub inspector telecommunication, head constable telecommunication आणि कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. बघा 2024 मित्रांनो, हे पूर्णपणे भरती मतलब खरी आहे आणि त्या स्क्रीनशॉट टाकलेला आहे मित्रांनो, हे पाहून घ्या. तर मित्रांनो चला पाहू आता ITBPची मित्रांनो, त्यांनी 3 पदाची साठी भरती काढलेली आहे. त्यातलं पहिलं पद आहे बघा सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन, दुसरं पद आहे हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन आणि तिसरं पद आहे कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. तर त्यात पहिल्या पदात सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनच्या 92 रिक्त पदं आहेत मित्रांनो. हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनची 383 रिक्त पदं आहेत मित्रांनो. आणि तिसरं आहे कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन याच्या 51 रिक्त पदं आहेत मित्रांनो. अशा टोटल जागा 526 आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला पदाची आता पूर्ण माहिती सांगते. टोटल मित्रांनो तिन्ही पदाला मिळून 526 रिक्त जागा आहेत. तर आता आपण बघू नक्की मित्रांनो कास्ट वाईज व्हॅकन्सी किती आहे. तर हे पहा मित्रांनो, सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन पुरुष यासाठी ओपनला आहे मित्रांनो 31 जागा, SCला आहे 12 जागा, ST 6 जागा, OBC 21 जागा, EWसाठी आहे मित्रांनो 8 जागा. अशा मित्रांनो फक्त पुरुषांसाठी म्हणजे मेलसाठी 78 वॅकन्सी आहेत. आता सब इन्स्पेक्टर फिमेलसाठी ओपनसाठी आहे मित्रांनो 6 जागा, SCसाठी आहे 2 जागा, STसाठी आहे 1 जागा मित्रांनो, OBCसाठी 4 जागा आहेत आणि जर तुम्ही EWSमधून असाल तर 1 जागा आहे. अशा मित्रांनो महिलांसाठी 14 जागा आहेत. अशा मित्रांनो टोटल 92 वॅकन्सी आहेत. बघा 92 वॅकन्सी मी तुम्हाला कास्ट वाईज सांगितले मित्रांनो. पुरुष असाल तर 78 वॅकन्सी आहेत आणि महिलांसाठी 14 वॅकन्सी आहे. आता दुसरं पद पाहू, हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन मेल म्हणजे मित्रांनो पुरुषांसाठी जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असणार ओपनसाठी 123 जागा आहेत, SCसाठी 50 जागा आहेत, STसाठी 26 जागा आहेत आणि OBCसाठी 90 जागा आहेत मित्रांनो. EWसाठी 36 जागा. अशा पुरुषांसाठी हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनला 325 जागा आहे.
जर तुम्ही आता हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनला महिला असाल तर मित्रांनो ओपनसाठी 22 जागा आहेत, SCसाठी 9 जागा आहेत, STसाठी 5 जागा आहेत, OBCसाठी 16 जागा आहेत मित्रांनो, आणि EWसाठी 6 जागा आहेत. असं मित्रांनो महिलांसाठी 58 जागा आहेत. अशा टोटल 383 जागांचं हे डिवायडेशन तुम्हाला आता सांगितलं मी. आता तिसरं पद आहे बघा कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन मेल, म्हणजे मित्रांनो पुरुषांसाठी जर तुम्ही ओपन होणार असाल तर 19 जागा आहेत, SCसाठी 7 जागा आहेत, STसाठी 2 जागा आहेत, OBCसाठी 11 जागा आहेत, EWसाठी 5 जागा आहे मित्रांनो. आणि <clears throat> जर तुम्ही कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन महिला असाल तर ओपनसाठी 3 जागा आहे, SCसाठी 1 जागा आहे, STसाठी मित्रांनो कोणत्या प्रकारची जागा दिलेली नाही त्यांनी महिलांसाठी, OBCसाठी 2 जागा आहेत, EWसाठी 1 जागा आहे मित्रांनो. अशी टोटल व्हॅकन्सी 7 आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, तिन्ही पदं मी तुम्हाला आता सांगितली, याची तिन्ही पदाचं कास्ट वाईज डिवायडेशन पण सांगितलं. टोटल 526 जागा आहेत, त्याच्या सब इन्स्पेक्टरसाठी 92 जागा आहेत. त्याचं तुम्हाला मी महिला पुरुष कास्टचं पूर्ण डिवायडेशन सांगितलं. जर तुम्हाला अजून डिटेल्समध्ये एक काम करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्ही तुमच्या कास्टनुसार व्हॅकन्सी पहा आणि मग मित्रांनो फॉर्म भरा. तर याची हेड कॉन्स्टेबललाच मित्रांनो सर्वात जास्त व्हॅकन्सी आहे. पण ज्या तुमच्या ह्याच्यावर तुम्हाला कोणत्या पदाला फॉर्म भरायचा आहे हे तुमची कास्ट व्हॅकन्सी सांगितलं आहे मित्रांनो, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो आता आपण पाहू त्याची शैक्षणिक पात्रता काय. जे पद क्रमांक 1 आहे ते म्हणजे सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन, त्यासाठी पाहिजे तुमचा मित्रांनो BSc पाहिजे. आता BScत कोणतं सब्जेक्ट पाहिजे बघा, physics, chemistry and mathematics oblique IT oblique computer science oblique electronics and communication oblique electronics and instrumentation किंवा BCA, तुम्ही BCA केलेलं असेल किंवा BE पाहिजे, electronics and communication oblique instrumentation computer science oblique electric किंवा IT. मित्रांनो थोडक्यात तुम्ही जर BSc complete केलेली असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, आणि जर तुम्ही BCA केलेलं असेल तर मित्रांनो फॉर्म भरू शकता. आता मित्रांनो सर्वांना पद क्रमांक 2 आहे, ते बघा 45% गुणांसह मित्रांनो 12वी पाहिजे. त्यात तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट पाहिजे मित्रांनो, किंवा तुम्ही 10वी केलेली पाहिजे, ITI केलेलं पाहिजे. ITI पण बघा इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल किंवा कम्प्युटर, किंवा 10वीनंतर तुम्ही डिप्लोमा केला असेल त्यात बघा इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्युनिकेशन किंवा instrumentation oblique computer science oblique IT किंवा इलेक्ट्रिकल हे तुमचे ट्रेड पाहिजेत मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर 12वी केलेली असेल ते बी जर ह्याने केलेले असेल मित्रांनो सायन्स सायन्सनी, आणि जर तुम्हाला 45% असतील आणि तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स विषय सब्जेक्ट पाहिजे मित्रांनो. मग तुम्ही पद क्रमांक 2 आहे मित्रांनो हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन याला मित्रांनो अप्लाय करू शकता.
आता सर्वात महत्त्वाचं पद क्रमांक 3 आहे मित्रांनो, कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, काही पर्सेंटेजची गरज नाही, काय नाही, फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे तुम्हाला मित्रांनो. ती पद क्रमांक 3ला म्हणजे कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनला बिनधास्तपणे फॉर्म भरू शकता मित्रांनो. आता पहिले जे पद आहे मित्रांनो थोडक्यात तुम्ही समजून घ्या. पहिलं पद आहे त्याला BSc complete केलेलं पाहिजे आणि जर तुम्ही नसेल तुमची BSc तर मी तुम्हाला व्हिडिओ सांगितले कोणते कोणते ट्रेड आहेत त्याचं तुमचं क्वालिफिकेशन पाहिजे. पद क्रमांक 2 आहे मित्रांनो, ते आहे बघा हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. त्यासाठी तुम्ही 12वी सायन्स केलेलं पाहिजे आणि 12 सायन्सला तुम्हाला 45% पाहिजे. जर तुम्ही 12 सायन्स केलेलं नसेल तर काय एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला मागं मी सांगितले, तुम्ही व्हिडिओ रिव्हर्स करा आणि पाहून घ्या. आता सर्वात पद क्रमांक 3 आहे मित्रांनो कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर मित्रांनो तुम्ही बिनधास्तपणे फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो आता आपण पाहू निवड प्रक्रिया कशी आहे मित्रांनो. तर पहिले होणार आहे फेज 1. फेज 1 आहे मित्रांनो शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल आहे, शारीरिक फिजिकल आहे, फेज 1 आहे मित्रांनो फिजिकल. फेज 2 आहे मित्रांनो लेखी परीक्षा म्हणजे रिटन एक्झामिनेशन आहे, फेज 2ला आहे. फेज 3 मित्रांनो दस्तावेज पडताळणी म्हणजे थोडक्यात डॉक्युमेंटेशन. फेज 4 आहे मित्रांनो मेडिकल होणार तुमचं, मेडिकल फेज 4 आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुमची अंतिम मेरिट लिस्ट लावली जाईल मित्रांनो, त्यानंतर मेरिट लिस्ट लागेल. सर्वात पहिले मित्रांनो फिजिकल, त्यानंतर आहे रिटर्न, त्यानंतर आहे डॉक्युमेंटेशन आणि त्यानंतर आहे मेडिकल. आता मित्रांनो आता मी तुम्हाला पूर्णपणे स्पष्ट करून सांगतो फेज 1 नक्की फेज 1मध्ये काय आहे, फेज 2मध्ये काय आहे, फेज 3मध्ये काय आहे आणि फेज 4मध्ये काय आहे. चला पाहू आपण. आता फेज 1 आहे मित्रांनो. फेज 1 बघा, पहिला का फिजिकल एफिशियन्सी टेस्ट PET. जर तुम्ही सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन या पदावर जर अप्लाय केला असेल तर तुमचं फिजिकल आहे काय बघा, 100 मीटर रेस आहे तुमची मित्रांनो. 100 मीटर रेस आहे तर तुम्हाला 16 सेकंदामध्ये कंप्लीट करायची. हे झालं पुरुषांसाठी. आता सेकंड आहे मित्रांनो 1.6 किलोमीटर रेस म्हणजे 1600 मीटर आहे मित्रांनो, ते तुम्हाला 7.5 मिनिटात कंप्लीट करायचे आहे. हे झालं मित्रांनो पुरुषांचं. जर तुम्ही महिला असाल तर महिलांसाठी मित्रांनो आहे बघा 100 मीटर रेस आहे मित्रांनो, ती तुम्हाला 18 सेकंदामध्ये कंप्लीट करायची. महिलांसाठी 100 मीटरची रेस होणार आहे मित्रांनो, ती 18 सेकंदात कंप्लीट करायची. दुसरं आहे मित्रांनो महिलांसाठी 800 मीटर, ते तुम्हाला 4 मिनिट 45 सेकंदात मित्रांनो कंप्लीट करायचं तुम्ही महिला असाल तर. आता दुसरं पद आहे मित्रांनो हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. जर तुम्ही हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनला अप्लाय केला असेल तर तुम्हाला मित्रांनो 1600 मीटरची रेस आहे, ते तुम्हाला 7.5 मिनिटात कंप्लीट करायची. दुसरा क्रायटेरिया आहे तुम्हाला 11 फीट लाँग जम्प मारायची मित्रांनो. तुम्हाला 3 चान्स दिले जातील, तुम्हाला तीन चान्समध्ये 11 फीट लाँग जम्प मारायची. आणि मित्रांनो तुम्हाला 300 म्हणजे 3.5 फीट, 3.5 फीट तुम्हाला हाय जम्प मारायचे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला 3 चान्स दिले जातील. आता बा मित्रांनो, जर तुम्ही महिलांमधून फॉर्म भरला असाल, जर तुम्ही महिला असाल, तुम्हाला 800 मीटरची रेस असेल मित्रांनो, ती तुम्हाला 4 मिनिट 45 सेकंदात कंप्लीट करायची. दुसरा असं मला 9 फीट लाँग जम्प असणार मित्रांनो, ते तुम्हाला 3 चान्स दिले जातील लाँग जम्पसाठी, ते तुम्हाला कंप्लीट करायचे 3 चान्स 9 फीट. तिसरा आहे मित्रांनो, तुम्हाला हाय जम्प असणार आहे महिलांसाठी पण, ते 3 फीटाचे हाय जम्प असणार आहे, त्यातसुद्धा तुम्हाला 3 चान्स दिले जातील. आणि सर्वात मित्रांनो, तुम्हाला फक्त फिजिकलचे कोणते मार्क धरले जाणार नाही, तुम्हाला फक्त फिजिकल क्वालिफाय करायचे. हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी फेज 1चं स्पष्टीकरण सांगितले. जर तुम्हाला समजण्याचं स्क्रीनशॉट काढून घ्या का व्हिडिओ पुन्हा पहा. आता मी तुम्हाला पूर्ण स्पष्टीकरण सांगितलं. 100 मीटरचं टायमिंग बघा, सब इन्स्पेक्टरसाठी आहे बघा 16 सेकंड, 1600 मीटरचं टायमिंग आहे मित्रांनो 7.5 मिनटं. आणि हेड कॉन्स्टेबलला तुम्ही फॉर्म भरला असेल ते आहे बघा 1600चं 7.5, तुम्हाला त्यात लाँग जम्प पण आहे, हाय जम्प पण आहे. तुम्हाला समजलं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ रिवर्स करून पहा मित्रांनो. आता मित्रांनो पाहू आपण फेज 2 काय आहे मित्रांनो. फेज 2 आहे मित्रांनो रिटन एक्झाम. सर्वात महत्त्वाचे मित्रांनो रिटन एक्झाम, तर ते पाहून घ्या मित्रांनो. जर तुम्ही सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन या पदाला फॉर्म भरला असेल तर मित्रांनो पहा पेपर 1 होणार आहे, 100 क्वेश्चन असणार मित्रांनो त्यात. ते पेपर असणार आहे ग्रॅज्युएशन लेवलचा, कारण हे पद पण ग्रॅज्युएशन लेवलचं असल्यामुळं हा पेपर पण मित्रांनो ग्रॅज्युएशन लेवलचाच राहणार आहे. ते ऑब्जेक्टिव्ह टाईप महत्त्वाचा मित्रांनो क्वेश्चन आहे, ते ऑब्जेक्ट आहे. मॅक्झिमम मार्क 100 मार्क मित्रांनो, टाईम आहे 2 तासाचा. तर हे पहा, जनरल इंग्लिश और जनरल हिंदी, तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदीचं 30 क्वेश्चन असणार मित्रांनो 30 मार्काला. जनरल अवेअरनेस बायलिंग्युअल मग तर जनरल जी असणार मित्रांनो, सामान्य जागृत सामान्य GK असणार मित्रांनो, ते तुम्हाला हिंदीमध्ये पण असणार आहे आणि इंग्लिशमध्ये पण असणार आहे. त्यात असणार मित्रांनो 35 क्वेश्चन 35 मार्काला. तिसरा आहे मित्रांनो रिजनिंग ॲबिलिटी, रिजनिंगचं असणार आहे 35 क्वेश्चन 35 मार्काला. रिजनिंगचा तो पेपर पण हिंदीत पण राहील आणि इंग्लिशमध्ये पण राहील मित्रांनो. हा झाला पेपर 1 मित्रांनो. आता पेपर 2 आहे मित्रांनो, 100 क्वेश्चन ग्रॅज्युएशन लेवलचा क्वेश्चन राहणार आहे, ऑब्जेक्ट टाईप राहणार आहे, त्यात थोडा 100 मार्क आहे मित्रांनो. तुम्हाला वेळ देणार आहे 2 तास. ते बघा फिजिक्सचं. आता आपण सब इन्स्पेक्टरचा बघितला, आता पाहू हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. ह्याचं पहा 100 क्वेश्चन असणार मित्रांनो, 10+2 विथ PCM level, कारण हे पद आहे मित्रांनो 12वीचं पद असल्यामुळे तुम्हाला 12वी सायन्सचा सिलेबस उचलला जाईल. ऑब्जेक्टिव्ह टाईप असणारे क्वेश्चन पेपर, मॅक्झिमम मार्क्स राहणार 100, टायमिंग राहणार मित्रांनो 2 तास. बघा जनरल इंग्लिश और जनरल हिंदी याचा आहे बघा 20 क्वेश्चन 20 मार्काला. जनरल अवेअरनेस थोडक्यात GKचं 15 क्वेश्चन 15 मार्काला, तर तुम्हाला हिंदीत पण दिले जाते, पेपरचं माध्यम हिंदी पण राहील आणि इंग्लिश पण राहील. तिसरं आहे बघा रिजनिंग ॲबिलिटी, हे बघा 15 क्वेश्चन 15 मार्काला, हे सुद्धा मित्रांनो हिंदी इंग्लिशमध्ये पेपर राहील.
चौथा आहे फिजिक्स. फिजिक्सचं 20 क्वेश्चन 20 मार्काला, केमिस्ट्रीचं 10 क्वेश्चन 10 मार्काला, मॅथचं 20 क्वेश्चन 20 मार्काला. मित्रांनो, टायमिंग आहे 2 तास, मॅक्झिमम मार्क आहे 100, एक क्वेश्चन 1 मार्काला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमचा पेपर हिंदीमध्ये पण राहणार आहे आणि इंग्लिश पण मध्ये पण राहणार आहे. तर हे झालं मित्रांनो हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. म्हणजे तुम्ही जे 12वी सायन्सच्या पदाला जे अप्लाय केलं आहे त्याचा मित्रांनो पूर्णपणे एकदम सिलेबस, अचूक सिलेबस आहे मित्रांनो. आता तुम्हाला ठरवायचे कोणत्या सब्जेक्टला किती तुम्ही आता इंग्लिश 20 मार्काला आहे त्याला जास्त वेटेज द्या, फिजिक्स 20 मार्काला आहे त्याला जास्त वेटेज द्या, मॅथ्स पण 20 मार्काला आहे. बाकी आता GK reasoning तर 15-15 मार्काला आहे मित्रांनो, केमिस्ट्री 10 मार्काला आहे. आता मित्रांनो तिसरं पद आहे कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. हे मित्रांनो दहावी पासवर पद असल्यामुळे त्याचा सिलेबस पण हा 10वी बेसवरच राहणार आहे. हे पहा, 100 क्वेश्चन असणार मित्रांनो, ते बी 10वी लेवलचे असणार आहेत. पेपर राहणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप राहणार आहे मित्रांनो. मॅक्झिमम मार्क असतील 100 मार्क असतील. तुम्हाला टायमिंग दिला जाईल मित्रांनो 2 तास. इंग्लिश, जनरल इंग्लिश और जनरल हिंदी 20 क्वेश्चन 20 मार्काला. जनरल नॉलेजमध्ये GK थोडक्यात 25 क्वेश्चन 25 मार्काला. रिजनिंग असताना मित्रांनो 25 क्वेश्चन 25 मार्काला आणि मॅथ असणार आहे 30 क्वेश्चन 30 मार्काला. तर मित्रांनो हे बा बऱ्यापैकी मॅथला जास्त वेटेज दिलेलं आहे आणि GK reasoning पण वेटेज बऱ्यापैकी चांगलं आहे मित्रांनो, फक्त इंग्लिश 20 मार्काला आहे. तर मित्रांनो थोडक्यात तुम्ही SSGDचा जो पेपर असतो ना तो या जो जर तुम्ही SSGDला जो स्टडी करता तो जर हा स्टडी केला मग ह्याचा आणि SSGDचा बऱ्यापैकी सेमच राहील मित्रांनो हार्ड लेवल. तुम्ही SSGD जर प्रॉपर अभ्यास केला असेल तर तुम्हाला हा पेपर एकदम इझी टाईप निघू शकतो मित्रांनो. आता तुम्हाला प्रॉपर सांगितलं मित्रांनो, ज्यांनी 10वी बेसवर अप्लाय केलेला आहे त्यांनी हा मित्रांनो सिलेबसचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण मी आता तुम्हाला हे सांगतो किती कोणत्या सब्जेक्टला किती मार्काला वेटेज आहे. आता तुम्ही थोडक्यात तुम्ही जर मॅथकडे लक्ष नाही दिलं, तुम्ही इंग्लिश वगैरे करत बसला तर आता 30 मार्क आहे मित्रांनो मॅथला. मॅथचा 30 मार्क असल्यामुळे तुम्हाला मॅथवर जरा जास्त भर द्यावी लागणार आहे मित्रांनो. 2 तास आहे त्यामुळे टाईम पण आहे मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही आता SSGD जर काही विद्यार्थी किंवा आपले पोलीस भरतीला करतात, सेम पोलीस भरतीचा सिलेबस ह्याचा सिलेबस मित्रांनो एकच सिलेबस आहे, फक्त चेंज काय झालं आहे, मीडियम चेंज झाली. आपलं पोलीस भरती मराठीतून राहणार आहे आणि हिंदीतून राहणार आहे. जर तुम्ही जो बी विद्यार्थी SSGDचा पेपर आपण देतोच, SSGDचा पेपर जर एकदम चांगला अभ्यास झालेला असेल ज्या विद्यार्थ्याचा, तो विद्यार्थी मित्रांनो हा पेपर इझी क्लिअर करू शकतो. SSGD आणि ह्याचा सिलेबस थोडक्यात सेमच आहे मित्रांनो. आणि सर्वात आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी NCC केलेली आहे त्यांच्यासाठी स्पेशल बोनस मार्क आहे मित्रांनो. हे बघा, जर NCC तुमच्याकडे C certificate असेल तर 5% मित्रांनो तुम्हाला तर मार्क दिले जातील. जर तुमच्याकडे B certificate असेल तर 3% आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे A certificate आहे तर 2% आहे मित्रांनो. हा NCCवाल्यांसाठी बेनिफिट आहे मित्रांनो, कारण तुम्हाला तुमच्या फायनल मेरिटला तुमचं NCCचं मार्क ॲड होणार आहे मित्रांनो. तर ABC certificate असेल तर नक्कीच तुम्हाला 5, 3, 2, 8 मार्क टक्के ॲड होणार आहे मित्रांनो. NCCचा हा एक बेनिफिट आहे मित्रांनो.
आता मित्रांनो आपण पाहू फेज 2, फेज 2 आता बघितलं, आता फेज थर्ड बघू, डॉक्युमेंटेशन. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो डॉक्युमेंट आहे. तर तुम्हाला मी सांगतो वरचीवर काय डॉक्युमेंट लागणार आहे. एज्युकेशन सर्टिफिकेट स्वतःच मित्रांनो 10वी 12वीचं सर्टिफिकेट लागणार आहे मित्रांनो. ग्रॅज्युएशन पदाला फॉर्म भरला असेल तर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट. दुसरं आहे डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट, ते 10वीचं मित्रांनो, 10वीचं आपलं बोर्ड सर्टिफिकेट. जर तुम्ही आता जर तुमच्या कास्टमधून असाल तर कास्टमधून तुम्हाला OBC non criminal लागणार आहे. ST असेल तर सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडे. जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला असाल मित्रांनो तर सर्टिफिकेट पाहिजे. तर मित्रांनो चौथं डॉक्युमेंट पहा, जर तुम्ही OBCमधून असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल पाहिजे मित्रांनो. ते बी क्लोजिंग डेट पाहिजे त्याच्या 14 डिसेंबर 2024 पाहिजे मित्रांनो, त्याच्या आधीचं पाहिजे मित्रांनो. आता तुम्ही मग मित्रांनो कोणत्या गव्हर्नमेंट जॉबला असाल तर ते गव्हर्नमेंट जॉबमधून जर एक्झाम दिली असेल तुम्हाला त्यासाठी बघा नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही गव्हर्नमेंट एक्झाम दिली असेल त्यासाठी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पाहिजे. तर आता मित्रांनो जर आता डोमिसाईल सर्टिफिकेट ते आधार कार्ड ते तर तुम्हाला बेसिक डोमिसाईल पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर एक्स सर्व्हिसमॅनचं सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडं. आणि तुमच्या मित्रांनो 4 लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स, म्हणजे तुमचे लेटेस्ट फोटोग्राफ पाहिजे मित्रांनो पासपोर्ट साईजचे. तर जर तुम्ही मित्रांनो NCC holder असाल, जर तुम्ही NCC apply केला असेल तर मित्रांनो तुमच्याकडं NCC certificate हमखास पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला त्याचे बोनस मार्क अप्लाय होतो, NCC certificate verification होतं, NCC certificate compulsory पाहिजे मित्रांनो. तर आता त्यांनी खाली मेन्शन केले PRIमध्ये, this benefit is not available for ex serviceman. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन पण असाल आणि NCC पण असाल तर तुम्हाला फक्त एक्स सर्व्हिसमॅन NCCचं ॲड होणार नाही मित्रांनो, हे त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. NCCचं मित्रांनो प्रॉपर व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यासाठी तुमच्याकडं सी तुम्ही ए अप्लाय केलं असेल तर ए सर्टिफिकेट पाहिजे, बी अप्लाय केलं असेल तर बी सर्टिफिकेट पाहिजे, जर सी अप्लाय केलं असेल तर सी सर्टिफिकेट हे तुमच्याकडं पाहिजे मित्रांनो. ही झाली पूर्ण डॉक्युमेंटेशनची माहिती मित्रांनो. जर तुम्हाला जर डॉक्युमेंट समजले असेल तर व्हिडिओ परत पहा, पूर्णपणे डिटेल्स डॉक्युमेंट मी GRमध्ये डॉक्युमेंट मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं आहे येथे. तर आता डॉक्युमेंट एकदम प्रॉपर GRमध्ये जी GR सांगितली ती मी तुम्हाला सांगून दिलेली आहे मित्रांनो. आता सर्वात महत्त्वपूर्ण वयाची अट पाहू. 14 डिसेंबर 2024 रोजी बघा तुमचं वय पाय 20 ते 25 वर्ष, पद क्रमांक 1साठी. पद क्रमांक 2 आहे मित्रांनो हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन, ज्यासाठी तुमचं वय वर्ष पाहिजे 18 ते 25 वर्ष. पद क्रमांक 3 आहे त्यासाठी ते कॉन्स्टेबलचं पद आहे टेलिकम्युनिकेशनचं, त्यासाठी तुमचं वय पाहिजे 18 ते 23 वर्ष. जर तुम्ही SC किंवा ST कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला 5 वर्षाची सूट भेटेल. जर तुम्ही OBC कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला 3 वर्षाची सूट भेटेल मित्रांनो. हे झालं मित्रांनो तुमचं वयाचं एकदम तुम्हाला क्लिअर केलं मित्रांनो. SC ST असेल तर 5 वर्ष सूट, OBC असेल तर 3 वर्ष सूट मित्रांनो.
आता मित्रांनो, नोकरीचं ठिकाण राहणार आहे. हे नोकरीचं ठिकाण राहणार आहे मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये राहणार आहे. नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारतामध्ये आहे मित्रांनो. आता एक्झाम फी, जर तुम्ही SC, ST, ex serviceman आणि महिला असाल तर कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो तुम्हाला. Ex serviceman, SC, ST आणि महिला कोणत्याही प्रकारची फी नाही. आणि पद क्रमांक 1साठी सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी जनरल, OBC, EWसाठी 200 रुपये फी आहे मित्रांनो. पद क्रमांक 2 आणि 3साठी, पद क्रमांक 2 आहे हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन आणि 3 आहे ते कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन. यासाठी जर तुम्ही जनरल, OBC, EWSमधून असाल तर मित्रांनो 100 रुपये फक्त फी आहे मित्रांनो तुम्हाला. हे फीची डिटेल्स तुम्हाला सांगितले आहे मित्रांनो पूर्णपणे. आणि जनरल ओ ओ ते SC, ST, ex महिला कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो. तर आता मित्रांनो, महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत ते पहा. ऑनलाईन अर्ज सुरू 14 नोव्हेंबर 2024. मित्रांनो, अर्ज सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज शेवट 15/12/2024, 15 डिसेंबर 2024 मित्रांनो. तर मित्रांनो, असे आता नवीन नवीन भरत्या येत राहतील, मी तुम्हाला लगेच अपडेट देत राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला याची बुकलिस्ट हवी असेल, चॅनलचं कोणतं सिलेबस कंप्लीट करायचा, जर ITBची हवी असेल, तुम्ही कमेंट नक्की करा. मी तुम्हाला बुकलिस्ट मित्रांनो नक्की शेअर करेल. चला, भेटू पुढच्या वेळेमध्ये. जय हिंद.